सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात टाळ, मृदुंग आणि ढोल ताशांच्या निनादात गगनबावडा तालुक्यात घरगुती आणि सार्वजनिक गणरायांचं आगमन झालं. गणरायाच्या आगमनामुळे तालुक्यात मांगल्याचं आणि भक्तीचं वातावरण निर्माण झालंय. गगनबावडा तालुक्यात भक्तिमय वातावरणात गणरायाचं आगमन झालं. तालुक्यात यावर्षी पुरामुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेतपिकाचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे बळीराजा संकटात असला तरी गणेशोत्सव मात्र आनंदात साजरा होतोय. दिवसभर काही ठिकाणी रिमझिम पाऊस सुरू होता. गणेशमूर्ती नेण्यासाठी तालुक्यातील कुंभारवाड्यात लोकांनी गर्दी केली होती. कुंभारवाड्यातून सकाळपासून कोणी चालत, कोणी दुचाकीवरून, कोणी स्वतःच्या वाहनातून गणेशमूर्ती नेत होते. विद्युत रोषणाई, हार, वेली, फुलदाण्या, गणेशाचं आसन, फेटे, तोरणं, उपरणं, महावस्त्र, टोपी, झुरमुळ्या, कागदी पताका या गोष्टी मखराच्या सजावटीसाठी वापरल्या गेल्या आहेत. शाळकरी मुलांना सुट्टी असल्यामुळं तेही दिवसभर मखर करण्याच्या कामात दंग होते. घरगुती गणेशाच्या आगमनाची तयारी गेल्या 2 दिवसापासून तर गेले महिनाभर सार्वजनिक मंडळांचे कार्यकर्ते मंडपाची तयारी करत होते. सार्वजनिक गणेश मंडळांनी ढोल, ताशा, बेंजोच्या गजरात ट्रॅक्टर आणि अन्य वाहनातून मिरवणुकीनं गणेशमूर्ती आणून प्रतिष्ठापना केली. सार्वजनिक गणेश मंडळ देखाव्याच्या कामात मग्न असल्याचं चित्र आहे. गणेशाच्या आगमनानं घराघरात आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण तयार झालंय. त्याचप्रमाणे गणपतीही मुहूर्तावर नेण्यासाठी अनेकांची धडपड सुरू होती. गणरायाचं आगमन झाल्यानं सर्वत्र वातावरण गणेशमय झालंय.